मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, या जगात तुमचा सर्वात मोठा पराभव करणारा शत्रू कुठेतरी बाहेर नाही, तो तुमच्या आतच आहे. हो, बरोबर ऐकलात, ते फक्त तुम्हीच आहात. पण इथेच एक सर्वात मोठी धक्कादायक गोष्ट आहे, तोच तुम्हाला सर्वात जास्त जिंकूनही दाखवू शकतो. मित्रांनो, पराभव अगोदर कधीच मैदानात होत नाही, तो अगोदर मनात होतो. त्यामुळे अगोदर स्वतःची किंमत ओळखा. एक गोष्ट सत्य सांगतो, आपली किंमत वाढवणारा जगात दुसरा कोणीच नसतो. ती जबाबदारी फक्त आणि फक्त आपलीच असते. कारण या जगात कोणीच आपल्याला हरवू शकत नाही. आपला पराभव हे आपणच करतो आणि कोणीच आपल्याला जिंकूनही देऊ शकत नाही. आपल्याला स्वतःला जिंकावं लागतं. पण मजेशीर गोष्ट काय आहे माहिती आहे का? आपल्या आतमध्ये इतकी ताकद आहे की आपण स्वतःलाच विसरून जातो. हो, आपणच विसरतो आपल्या क्षमतेला, आपणच विसरतो आपल्या सामर्थ्याला आणि आपणच विसरतो आपल्या आवाजाला. आणि हे फक्त तुमच्याबद्दलच नाही, तर जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्तीही कधीतरी स्वतःबद्दल शंका घेतो. हनुमंतरायांना आठवा, त्यांच्यासारख्या अपार असीम शक्तिशाली देवतेलाही कधीतरी वाटलं होतं की हे माझ्याच्यानं शक्य नाही. आणि त्या क्षणी जांबुवंताच्या एका साध्या वाक्यानं त्यांच्या आयुष्याचा मार्ग बदलला. तुम्ही शक्तिशाली आहात, हे तुम्ही करू शकता. आणि त्या एका स्मरणाने हनुमंत फक्त समुद्र पार करून गेले नाहीत, तर लंका पेटवली आणि सीता शोध करून परत आले. का? कारण त्यांच्या ताकद होती, पण फक्त विस्मृती झाली होती. आणि आज तुम्हीही तिथेच उभे आहात जिथं हनुमंत उभे होते. तुमच्यात शक्ती आहे, तुमच्यात क्षमता आहे, तुमच्यात सामर्थ्य आहे, पण आज तुम्हाला त्याचा विसर पडलाय. खरं सांगू, आपल्यातली क्षमता आपल्याला कधीच दिसत नाही जोपर्यंत कोणीतरी आपल्याला ती दाखवत नाही की तुझ्यात ती आग आहे, ते तू करू शकतोस. आणि म्हणूनच अशांच्याच संगतीत चला जे तुम्हाला तुमची किंमत सांगतील, जे तुम्हाला तुमची ताकद दाखवतील, जे तुम्हाला तुमची ओळख करून देतील. ज्या लोकांचा आवाज तुमच्या मनातील शंका मारून टाकतो आणि तुमच्या आतील सामर्थ्याला जागृत करतो. पण इथेच एक शेवटचा धक्का आहे. तुमच्या आयुष्यात असा कोणीही येणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमच्या स्वतःसाठी पहिलं पाऊल उचलत नाहीत. आणि म्हणूनच आज निर्णय घ्या स्वतःची किंमत वाढवण्याचा, आज निर्णय घ्या स्वतःला ओळखण्याचा आणि आज निर्णय घ्या स्वतःवर विश्वास ठेवण्याचा. कारण जग तुमचं सामर्थ्य पाहिल का नाही माहिती नाही, पण तुम्ही जर स्वतःचं सामर्थ्य पाहिलं तर जगाला दुर्लक्ष करणं शक्यच नाही. तुम्ही कमी नाहीत, फक्त तुम्ही थांबलेले आहात. आणि थांबलेला सिंह म्हणजे हरलेला नसतो, तो फक्त पुढच्या उडीची वाट पाहत असतो. तुम्ही कधी लक्ष दिले का, जग तुमची किंमत तेवढीच मानतं जेवढी तुम्ही स्वतःची मानता. आणि इथे एक भारी ट्विस्ट आहे, जर तुम्ही स्वतःला कमी समजत असाल ना तर जगानं तुम्हाला उंच मानावं याचं काहीच कारण नाही. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी हे सात नियम फॉलो करा. स्वतःला कमी समजण्याची सवय मारून टाका. आपण मी नाही करू शकत हे वाक्य सहज बोलतो, पण या एका वाक्यामुळे आपल्या क्षमतेचे दरवाजे बंद करतो. पुढच्या वेळी जर शंका आली तर स्वतःला एकच विचारा, जर नाही जमलं तर काय होईल आणि जमलं तर काय होईल. ही जी दुसरी शक्यता आहे ना, ही तुमच्या किमतीची सुरुवात आहे. तुमच्या आतल्या सकारात्मक आवाजाला ऐका, नकारात्मक नाही. आपल्याकडे दोन आवाज असतात, एक कमकुवत करणारा आणि दुसरा उठून उभं करणारा. स्वतःची किंमत वाढवायची असेल तर ज्या वाक्याने तुमची क्षमता आठवते त्यालाच महत्त्व द्या. स्वतःला नेहमी चांगल्या संगतीत ठेवा, कारण तुमची किंमत तुम्ही ज्यांच्या सोबत राहता त्याच्यावर फार अवलंबून असते. जे तुम्हाला प्रेरणा देतात, ज्यामुळे तुम्ही उंच विचार करता, ज्यांचं बोलणं तुम्हाला तुमची ताकद आठवून देतं, अशाच लोकांना चिटकून राहा. शिकणं कधीही थांबू नका, कारण तुमची किंमत ज्ञानावर वाढते. दररोज काहीतरी नवीन शिकणं म्हणजे स्वतःची किंमत रोज थोडी थोडी वाढवणं. स्वतःचं कौशल्य वाढवण्यासाठी रोज दहा ते पंधरा मिनिट खूप झाले. स्वतःवर गुंतवणूक करा. लोक आयुष्यभर इतरांमध्ये गुंतवणूक करतात, पण स्वतःवर नाही, आणि मग म्हणतात माझी किंमत वाढली नाही. स्वतःवर गुंतवणूक म्हणजे चांगले कपडे, चांगली गाडी, चांगले बूट हे नाही. स्वतःवर गुंतवणूक म्हणजे चांगली पुस्तकं वाचणं, नवीन कौशल्य शिकणं, फिटनेस असणं, भाषण कला शिकणं. ही सगळी गुंतवणूक म्हणजे तुमची मार्केट व्हॅल्यू वाढवणारी सोन्याची खाण आहे. सीमारेषा तयार करा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या मर्यादा ठरवता ना, तेव्हा जग तुमची किंमत ओळखायला लागतं. मी उपलब्ध आहे पण स्वस्त नाही, ही भावना स्वतः निर्माण करा. नेहमी स्वतःच्या विजयी क्षणांचा संग्रह ठेवा. दररोज तुम्ही तुमचे छोटे विजय लिहून ठेवा. जितकी तुमची नजर तुमच्या विजयाकडे पडेल ना, तितकी तुमची किंमत तुमच्या नजरेत वाढेल. स्वतःला सिद्ध करून दाखवा की मी हे करून दाखवू शकतो. मित्रांनो, आपण खूप शक्तिशाली असतो, पण आपल्या त्या शक्तीवर धूळ जमलेली असते. हनुमंतरायाकडेही शक्ती होती, क्षमता होती, पण त्याची फक्त विस्मृती झाली होती आणि फक्त एका आठवणीनं त्यांनी समुद्र पार केला. तसंच तुमच्यातही ती अतुलनीय ताकद आहे, फक्त ती कुणी सांगायला नव्हतं, ती तुम्ही स्वतः स्वतःला सांगायला पाहिजे होतं. आता लगेच एक बदल करा, छोटा पण आयुष्य बदलणारा. आजपासून स्वतःची किंमत स्वतः करा. इतरांना सिद्ध करत बसू नका, स्वतःला सिद्ध करा. आज फक्त एकच काम करा, स्वतःबद्दलची एक नकारात्मक सवय, एक नकारात्मक विचार आणि एक नकारात्मक माणूस जीवनातून कायमचा काढून टाका आणि कमेंटमध्ये लिहून स्वतःला सांगा, आजपासून माझी किंमत मीच ठरवणार. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडा जरी तुमच्या मनाला भिडला असेल ना, तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ त्या मित्रांना शेअर करा जो स्वतःची किंमत विसरलाय, कारण तुमचा एक शेअर कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे फक्त मोटिवेशन नाही तर इथे योग्य दिशा दिली जाते. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.